नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, यावर्षी आषाढी एकादशी आहे 17 जुलैला आणि या दिवशी आषाढी एकादशीचा आपण व्रत करत असतो, उपवास करत असतो. पण बघा, काहींना, सर्वच जणांना हे आषाढी एकादशीचं व्रत करणं शक्य होतंच असं नाही. कारण बघा, काहींना लहान मुलं असतात, काहींना तब्येतीचा इश्यू असतो, इतर काही कारणं असतात की ज्यांना हे एकादशीचं व्रत करणं शक्य होत नाही. पण बघा, जरी आपल्याकडून एकादशीचं व्रत जरी करणं नाही झालं तरी काही गोष्टी असतात ज्या चुका असतात, ज्या आपल्याकडून अनावधानाने घडत असतात. तर या चुका तरी या दिवशी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही करायच्या नाहीयेत. जरी आपण एकादशीच्या या चुका टाळल्या तरीसुद्धा तुम्हाला हे आषाढी एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य तुम्हाला मिळत असतं. आणि जर चुकून आपल्याकडून या गोष्टी घडल्या तर आपण एवढा उपवास करून, एवढं व्रत करून सुद्धा आपल्याला याचं अजिबात पुण्यफळ मिळत नाही. म्हणून या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. आता कुठल्या आहेत या गोष्टी हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे आणि यासाठी लाखोंच्या संख्येने वारकरी पंढरपूरला जातात. बघा मंडळी, प्रत्येक महिन्याला 2 एकादशी येतात आणि आपल्यापैकी बरेच जण हे पंधरवाड्याच्या एकादशीचं व्रत करतात. पण बऱ्याच जणांना हे नेहमीचे एकादशीचे व्रत करायला जमतंच असं नाही. म्हणून ज्या मोठ्या मोठ्या ज्या एकादशी असतात, जसं की कार्तिकी, आषाढी, श्रावणातली, ह्या मोठ्या मोठ्या एकादशीचं व्रत ते करत असतात. आणि बघा, त्यातील सर्वात मोठी एकादशी म्हणजे आषाढी एकादशी असते आणि हा आषाढी एकादशीचा उपवास सर्वांनी करतात, जवळपास सर्वच जण करतात. आणि बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आषाढी एकादशीचा ही जो उपवास असतो तो देवांचाही उपवास असतो. आणि बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुळशीचाही उपवास असतो आणि तो निर्जला उपवास असतो. बघा, तुळशीला हरिप्रिया, विष्णुप्रिया म्हटलं जातं आणि त्यामुळे तुळशीचाही या दिवशी उपवास असतो. म्हणून एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणीही घालू नये आणि त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान, मंजुळा या सुद्धा तोडू नये. आता आपल्याला एकादशीच्या उपवासासाठी जर आपल्याला तुळशी वाहायची आहे पांडुरंगाला, भगवान विष्णूला, तर अशा वेळेस आपण तुळस ही आदल्या दिवशीच तोडून ठेवायची असते. किंवा जे खाली पडलेले जे तुळशीचे पानं असतात बघा, पिवळी झालेली किंवा थोडी अशी गळून पडलेली असतात, तुम्ही ती त्याचा सुद्धा वापर या दिवशी देवाला अर्पण करण्यासाठी करू शकता. जर तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवलेली नसेल आणि जर ठेवलेली असेल तर चुकूनही या दिवशी तुळशीचं पान तोडू नका आणि मंजुळा देखील तोडू नका, कारण या दिवशी तुळशीचाही उपवास असतो आणि तो निर्जला उपवास असतो. आणि बघा, आषाढी एकादशी ही खूप महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे या दिवशी सर्वांचा उपवास असतो. आणि बघा, आपण जर हे आषाढी एकादशीचं व्रत जर आपण केलं तर आपल्याला वर्षभर एकादशी केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. म्हणून ही आषाढी एकादशी आपल्याला खूप महत्त्वाची असते. बघा मंडळी, काही कारणास्तव जर आपल्याला हे एकादशीचं उपवास करणं, व्रत करणं शक्य नाही, शक्य होत नसेल तर त्यांनी काही नियम आहेत ज्याचं पालन आपल्याला अवश्य करायचं आहे. त्यामध्ये बघा, एकादशीचा उपवास आपण करत असतो, पण बघा एकादशीच्या आदल्या दिवशीपासूनच आपल्याला या नियमाचं पालन करायचं आहे. बघा, एकादशीचा जो आदला दिवस असतो त्याला दशमी म्हणतात, तर दशमीच्या दिवशीपासूनच आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे. त्यामध्ये बघा, सर्वात पहिलं म्हणजे दशमीच्या दिवशीसुद्धा आपल्याला हलका आहार घ्यायचा आहे. शक्य झाल्यास तामसी मांसाहार तर आपल्याला या दिवशी चुकूनही करायचा नाहीये. हे 3 दिवस आपल्याला म्हणजे बघा दशमी, एकादशी आणि द्वादशी, म्हणजे एकादशीचा आदला दिवस दशमीचा आणि दुसरा दिवस द्वादशीचा, असे 3 दिवस चुकूनही आपल्याला मांसाहार करायचा नाहीये. आपल्याला असं वाटेल की एकादशी उद्या आहे, मग आज खाल्लं तर काय झालं, पण नाही, या दिवशी दशमीच्या दिवशी सुद्धा आपल्याला हलका आहार घ्यायचा आहे. आणि तामसी अन्न म्हणजे कांदा लसूण विरहित आपल्याला जेवण या दिवशी करायचं आहे. नंतर बघा, दशमीच्या दिवशी सुद्धा आपल्याला तामसी अन्न घ्यायचं नाही, हलकं अन्न, भाकरी, दूध, पोळी किंवा भाजलेल्या तांदळाचे आहार म्हणजे तुम्ही भात वगैरे खाऊ शकता. पण दुसऱ्या दिवशी एकादशीचं तर आपल्याला व्रत असणार आहे, त्या दिवशी आपल्याला उपवासाचेच पदार्थ आपल्याला खायचे आहेत. बघा, तुम्ही भगर खाऊ शकता, भगरीपासून तयार झालेले अन्न म्हणजे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, साबुदाण्यापासून तयार झालेले पदार्थ खाऊ शकता, रताळ्याचे की त्याचबरोबर बटाट्याचे पासून बनलेले पदार्थ खाऊ शकता, तुम्ही फलाहार घेऊ शकता, दूध घेऊ शकता, केळी वगैरे सर्व प्रकारचे फळं तुम्ही खाऊ शकता. पण बघा, या दिवशी आपण तळण पण तळत असतो, साबुदाण्याचे म्हणजे पापड किंवा वेफर्स वगैरे घरी तळतो, तर त्यामध्ये सोयाबीनच्या तेलाचा वापर आपल्याला चुकूनही करायचा नाहीये. त्याचबरोबर आपल्याला शक्य झाल्यास तुम्ही शेंगदाण्याचं तेल आणा किंवा तुपाचा वापर तुम्ही या तळण्या म्हणजे पदार्थ बनवायला करू शकता. त्यानंतर मिठामध्ये सुद्धा आपण साधं मीठ न खाता सेंधव मिठाचा वापर आपल्याला या दिवशी करायचा आहे. बघा, हे एकादशीचे व्रत करण्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, पण जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही अवश्य करा. आणि बघा, आपल्यापैकी बरेच जण असे आहेत जे या दिवशी निर्जला व्रत करतात. तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही निर्जला व्रत करा. निर्जला व्रत म्हणजे आपल्याला दिवसभर पाण्याचा एक थेंबही घ्यायचा नसतो आणि ज्यावेळेस सूर्य दिसेनासा होईल त्यावेळेस तुम्ही पाणी आणि दूध किंवा फळं काहीतरी खाऊ शकता. अशा प्रकारे निर्जला व्रत केलं जातं. पण जर तुमच्या तब्येतीला झेपत असेल तर तुम्ही करा, नाही जर झेपत असेल तर जे नॉर्मल आपण ज्याप्रमाणे उपवास करतो त्याप्रमाणे केला तरीही चालेल.
आणि बघा, दुसऱ्या दिवशी म्हणजे एकादशी झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी द्वादशीला आपल्याला उपवास सोडायचा असतो. बघा, बरेच जण काय करतात, दिवसभर उपवास धरतात आणि संध्याकाळी उपवास सोडतात, पण एकादशीचा उपवास असा करायचा नसतो. एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी द्वादशीला सोडायचा असतो. तर द्वादशीला आपल्याला सकाळी बऱ्याच जणांना नाश्ता करायची सवय असते, ते नाश्ता करतात आणि नंतर पण असं जेवण करतात, तर असं करू नका. द्वादशीच्या दिवशी आपल्याला अगोदर देव जे काही आपल्या घरामध्ये गोडाधोडाचं बनवलेलं असेल तर त्या सर्वांचा नैवेद्य अगोदर देवाला दाखवायचा आहे आणि नंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर बघा, ज्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे उपवास करता तर तुम्हाला त्या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळत असतं. आणि शक्य झाल्यास हे तीनही दिवस आपल्याला हे काही नियम आहेत जे आपल्याला तीनही दिवस पाळायचे आहेत. आदल्या दिवशीही आपल्याला हलकं अन्न ग्रहण करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशीही म्हणजे द्वादशीच्या दिवशी आपल्याला हलकं अन्न ग्रहण करायचं आहे. आणि बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकादशीच्या दिवशी ज्यांनी उपवास केलेला आहे त्यांनी तर ते तर अन्न ग्रहण करणारच नाही आहे, पण ज्यांनी उपवास केलेला नाही आहे त्यांनी जेवणामध्ये भाताचं सेवन चुकूनही करू नका. तर हा एक तुम्हाला नियम या दिवशी पाळायचा आहे. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही कोणाची निंदा नालस्ती करायची नाही. या दिवशी चुकूनही खोटं बोलू नये. यथाशक्ती आपल्याला जसं घडेल तसं दान करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. शक्य झाल्यास गीता तुम्ही पठण करू शकता. आणि एकादशीच्या दिवशी तुम्हाला दिवसभरात जेव्हा घडेल तेव्हा तुम्ही हरिपाठही आपल्याला वाचन करायचं आहे. बघा, आषाढी एकादशी हे खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवसापासूनच चातुर्मासालाही सुरुवात होत असते. आता चातुर्मास म्हणजे काय, त्याचबरोबर चातुर्मासामध्ये काय करावे काय करू नये या सुद्धा गोष्टीचा या संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. जर तुम्ही तो पाहिला नसेल तर नक्की तुम्ही पहा. यामध्ये सुद्धा आपल्याला चातुर्मासामध्ये कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायच्या आहेत, व्रत कोणचे आहे चातुर्मासामध्ये, चातुर्मासाचं महत्त्व हे संपूर्ण सांगितलेलं आहे. तर बघा, त्याचबरोबर या आषाढी एकादशीच्या दिवशी व्रत करून कोणाशीही आपल्याला चुकूनही भांडायचं नाहीये, अपशब्द आपल्याला चुकूनही आपल्या तोंडातून अपशब्द कोणाविषयीही काढायचे नाही, तरच आपल्याला या व्रताचं पुण्य फळ मिळत असतं. नाहीतर आपण उपवास, कडक उपवास करतो आणि कोणाची जर निंदा नालस्ती भांडण जर करत असेल तर त्या व्रताचं आपल्याला चुकूनही फळ मिळणार नाहीये. बघा मंडळी, या दिवशी आपल्याला आपल्या शरीरावर नियंत्रण राहावे यासाठी आपल्याला हे 3 दिवस आपल्याला तामसी अन्न अजिबात आपल्याला ग्रहण करायचे नाही आहे. यात म्हणजे आदल्या दिवशी दशमीच्या दिवसापासूनच आपल्याला हे तामसी अन्न बंद करायचं आहे. त्यानंतर बघा, या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीये. त्यानंतर जर तुम्हाला शक्य होत असेल तर या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्या परिधान करू शकता. तर बघा, आषाढी एकादशीला उपवास नाही केला तरी चालेल, पण या ज्या चुका आहेत त्या चुकूनही आपल्याला करायच्या नाहीयेत. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.